प्रशासकीय राजवटीचे विसर्जन करण्यासाठी सज्ज व्हा, माजी आमदार बाळाराम पाटील. रायगड जिल्हा परिषदेसह पनवेल महानगरपालिकेचा स्वरूप आखाडा जाहीर झाला आहे. आपल्याला ताट मानेने उभे राहण्यासाठी या निवडणुका जिंकाव्या लागणार आहे. त्यानुसार कार्यकर्त्यांनी तयारी करायला हवी. जिल्ह्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाची ताकद आजही अबाधित आहे. सध्या असलेल्या प्रशासकीय राजवटीचे विसर्जन करण्यासाठी सज्ज व्हा, असे आवाहन शेकापचे नेते माजी आमदार बाळाराम पाटील यांनी केले आहे. पुढे बाळाराम पाटील म्हणाले की, जिल्ह्यामध्ये बाहेरून येणाऱ्यांचा ओघ वाढणार आहे. तिसऱ्या मुंबईच्या माध्यमातून रोहापर्यंत जिल्हा स्थिरावणार आहे. त्यामुळे जिल्ह्यातील 15 तालुक्यांना बूथवार नीटनेटके काम करणे आवश्यक आहे. महाराष्ट्रात मतचोरी प्रश्न गंभीर आहे. त्याचे षडयंत्र पोलादपूरपासून कर्जत पालीमध्ये होऊ शकते. यावर अंकुश ठेवण्यासाठी मतदार याद्या तपासून घेणे आवश्यक आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक प्रक्रिया सुरू होण्यापूर्वी मतदार याद्या दुरुस्त करण्याचे काम करावयाचे आहे, तरच सत्याच्या मार्गाने निवडणूक येण्याची अपेक्षा आहे, असे माजी आमदार बाळाराम पाटील यांनी सांगितले. प्रतिनिधी संजय गायकवाड, पेण.